महागड्या दागिन्यांचा ब्रँड, कर्जतचं फार्म हाऊस आणि बरच काही. prajakta mali आहे कोट्यावधींची मालकीन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री prajakta mali सध्या चर्चेत आहे. भाजपाचे आमदार suresh dhas यांनी मंत्री dhananjay munde यांच्यासोबत prajakta माळीचं नाव जोडलं आणि चर्चेला उधाण आलं. या प्रकरणी प्राजक्तानं स्वतः माध्यमासमोर येत प्रतिक्रिया दिली, प्रेस कॉन्फरन्स सुद्धा बोलवली होती आणि सहकुटुंब मंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सदर प्रकरणी योग्य कारवाई करण्याची मागणी सुद्धा prajakta माळीनं केल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टी या अभिनेत्रीच्या बाजूने एकवटली आहे. असं असताना आता prajakta माळीची संपत्ती देखील चर्चेचा विषय ठरत आहे. प्राजक्ताची एकूण संपत्ती किती आहे, काय आहे, सविस्तर पाहूया. मराठी अभिनेत्री prajakta mali सध्या चर्चेत आहे. तसेच सध्या तिच्या संपत्तीबाबतही चर्चा होत आहे. प्राजक्ता एका चित्रपटासाठी किती मानधन घेते, तिचा ज्वेलरीचा ब्रँड, तिचं फार्म हाऊस या सगळ्यांबाबत चर्चा रंगली आहे. prajakta mali एक हरखुन्नरी अभिनेत्री आहे, पण त्यासोबत ती एक बिझनेस वुमन देखील आहे. तिचं एक फार्म हाऊस आहे. तिनं नुकतंच निर्माता क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊल टाकलं आहे. खरं तर prajakta माळीनं टेलिव्हिजनच्या छोट पडद्यावरून मनोरंजन विश्वात पदार्पण केलं. जुळून येती रेशीम गाठी या मालिकेमुळे प्राजक्ता प्रसिद्धीच्या झोतात आली. त्यानंतर तिनं काही मालिका आणि चित्रपट केले, पण आता तिला हवं तसं यश मिळालं नाही. त्यानंतर प्राजक्तानं काही कॉमेडी शोचं अँकरिंग केलं. प्रसिद्ध टेलिव्हिजन शो महाराष्ट्राची हास्य जत्रा कॉमेडी शोचं अँकरिंग तिनं सुरू केलं. त्यानंतर प्राजक्तानं स्वतःचा ज्वेलरी ब्रँड सुरू केला आणि प्राजक्त राज नावाचा हा पारंपरिक दागिन्यांचा ब्रँड प्राजक्तानं सुरू केलाय. प्राजक्ता भावाच्या लग्नात गेली होती आणि त्यावेळी तिला लग्नात पारंपरिक दागिने परिधान करायचे होते, पण तिला त्यावेळी ते कुठंच मिळाले नाही. त्यावेळी प्राजक्तानं स्वतःच दागिने घडवण्याचा विचार केला आणि प्राजक्तानं स्वतःचा ब्रँड काढला. अस्सल महाराष्ट्रातल्या मराठी मातीतला दागिन्यांचा प्राजक्तानं हा ब्रँड काढला आणि राज्यभर फिरून त्याचा अभ्यास सुद्धा केला. सर्व दागिने तिनं घडवले, त्यांचं वैशिष्ट्य आणि ब्रँडच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवलं. त्यानंतर काही दिवसातच प्राजक्तानं एक मोठं फार्म हाऊस देखील खरेदी केलं. मीडिया रिपोर्टनुसार फार्म हाऊस मधून सुद्धा प्राजक्ता बक्कळ कमाई करते. कर्जतमध्ये हे फार्म हाऊस असल्याचं कळतं आहे. अलिशान फार्म हाऊस आहे आणि प्राजक्तानं ज्वेलरी ब्रँड सोबत आपलं फार्म हाऊस सुद्धा उभं केलं. कर्जत येथे निसर्गाच्या सानिध्यात प्राजक्तानं तिचा प्राजक्त कुंज हा फार्म हाऊस खरेदी केला आहे. एकाच वेळी इथं दहा ते पंधरा माणसं राहू शकतात. प्राजक्ता या फार्म हाऊसद्वारे तगडी कमाई करते. prajakta माळीचा फार्म हाऊस म्हणजे तीन बी एच के व्हिला आहे आणि कर्जत मधल्या गवळणवाडी या गावात हा फार्म हाऊस असून तीन bedroom, hall, kitchen, swimming pool अशा सगळ्या गोष्टी या फार्म हाऊस मध्ये पाहायला मिळतात. मीडिया रिपोर्टनुसार प्राजक्ताच्या फार्म हाऊस मध्ये वीकेंडला म्हणजे शनिवारी रविवारी जायचं असेल तर दिवसाचं भाडं तीस हजार रुपये आहे, तर सोमवार ते शुक्रवार दरम्यान एका दिवसाचं भाडं सतरा ते वीस हजार रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.